नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
तुम्ही दुसऱ्यांदा संधी दिली, मी पण चौपट वेगाने काम करणार: आमदार राजूभैया नवघरे. राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त तेलगाव येथे महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन. महिला, पुरुष, मुलांच्या आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठीची व्यवस्था आगामी काळात आपण केली आहे. महाआरोग्य शिबिराबाबत वसमतच्या तज्ज्ञ डॉक्टरांचे कौतुक करून आपण सर्वांनी मला मताधिक्य देत दुसऱ्यांदा संधी दिली असून मी पण चौपट वेगाने काम करणार असल्याचे आमदार राजूभैया नवघरे यांनी रविवारी सांगितले. तालुक्यातील तेलगाव येथे राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त जिल्हा परिषद शाळेत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी doctor Dinesh Chilkewar, doctor Ajay Lokade, doctor Balaji Karhale, doctor Santosh Jadhav, doctor Urmila Karhale, doctor Sachin Khakre आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी महाशिबिरास भेट देऊन नागरिकांच्या आरोग्याची तपासणी केली. शिबिरात तपासणी करण्यात आलेल्या रुग्णांच्या दाताचे डिजिटल एक्सरे, दातांमध्ये चांदी सिमेंट भरणे, मुख कर्करोग कॅन्सर निदान व उपचार तसेच गर्भपिशवी शस्त्रक्रिया, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, मूतखडा आदी शस्त्रक्रिया पन्नास टक्के दरात करून देण्यात येणार आहेत. तसेच सोनोग्राफी मोफत करून दिली जाणार आहे. तेलगाव येथील सरपंच गुलाबराव कानडे यांनी डॉक्टर, शिक्षक व नागरिकांचे आभार मानले. यावेळी शेकडो रुग्णांनी महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
शिकत आहेत. याच विद्यार्थ्यातून, याच जिल्हा परिषदच्या शाळेतून कित्येक विद्यार्थी आता वेगवेगळ्या ठिकाणी कधी कोणी डॉक्टर होते, कोणी इंजिनियर होत असते, तर कोण्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांच्या दृष्टीनं ते काम करतात. त्यांचा सुद्धा मी अत्यंत आभार मानतो. सूत्रसंचालनाच्या बाबतीमध्ये मुंजाजी गव्हाणे असतील, मानवते सर असतील, यांनी सगळ्यांनीच या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितलेली आहे. आज जिजाऊ मातेच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्याला सगळ्यांनाच तिथं आरोग्य शिबिराचा लाभ घेता येणार आहे. सगळे तज्ज्ञ डॉक्टर जे वसमतचे आहेत ते सुद्धा आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्यामध्ये काही निदान झाल्यानंतर ऑपरेशन सगळ्याची व्यवस्था, डोळ्याचे ऑपरेशन असू द्या, महिलांच्या गर्भपिशव्याचे ऑपरेशन असू द्या, लहान मुलांचे काही प्रश्न असतील त्या संदर्भात सुद्धा आपण तिथं आपण सगळ्यांनी त्याची व्यवस्था करण्याचं पुढच्या काळात ठरवलेलं आहे. आपल्या सगळ्यांचे आभारही मानायला आलोत आपण की आपण बाबासाहेब सगळ्या गावांना आम्हाला मताधिक्य देण्याचं काम केलं. तुम्ही दुसऱ्या वेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या वसमत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी दिली. मी सुद्धा तुम्हाला भगवानराव शब्द देतो, मी सुद्धा चौपट वेगाने काम करून सगळ्याचे ऋण फेडण्याचं काम त्या माध्यमातून निश्चित करेल. आज आपल्या इथं
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.